सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यावेळेस आम्ही असं ठरवलं होतं की बिझी शेड्यूलमुळे थोडंसं आम्हाला Ganpati करणं शक्य नाही आहे यावर्षी. आणि माझ्या सासरी असतो, सो त्याचं पण मी तुम्हाला दर्शन दिलंच. पण बाप्पांना आमच्याकडे यायचंच होतं, त्यांनी ठरवलं होतं की नाही यायचंच आहे आमच्याकडे, सो ते आमच्याकडे आलेले आहे. आणि यावेळेचे बाप्पा खूप स्पेशल का आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघा आणि तुम्हाला आमचे क्यूटचे बाप्पा पण दाखवते. आणि माझे कॅनडाचे जर Ganpati सिरीज तुम्ही नसेल बघितली तर लगेच बघा, कारण की कॅनडामध्ये मी Ganpati खूप ग्रँड केला होता. सो त्याचे व्हिडिओज तुम्ही नक्की बघा. आणि येस, आता India मधले व्हिडिओ तुम्ही बघालच अशी मी आशा करते. सो आता पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सो बघा, हे बाप्पा का स्पेशल आहे, कारण की हे बाप्पा माझ्या मुलांनी स्वतःच्या हाताने बनवले आहे. त्यांच्या स्कूलमध्ये वर्कशॉप होतं आयडल मेकिंगचं. सो बघा, इतके क्यूटचे बाप्पा त्यांनी बनवले आणि हे बाप्पा आमच्याकडे खूप स्पेशल आहे. आणि मग त्याला आम्ही पेंट केलं आणि बघा आमच्या बाप्पा किती क्यूट दिसतात आहे, है ना? तुम्हाला पण आवडले ना?
सो आमचे बाप्पा बघा, इतके क्यूटचे बाप्पा कोणी बनवले आहे? आमच्या लिटल जॅमनी बनवले आहे ना? कोणी बनवले बाप्पा इतके क्यूट क्यूट छान छान?
मी माझ्या हाताने बनवलेले.
सो बघा, त्यांनी असे छान बाप्पा बनवले आणि
आमच्या बाप्पासाठी मी बनवते हे रोज फ्लेवर्ड मोदक. सो तुम्ही याची रेसिपी नसेल बघितली तर मी लिंक देणार आहे, नक्की बघा. आणि हे मोदक तर नक्कीच बनवा नेक्स्ट टाईम, खूप टेस्टी लागतात. त्यानंतर यावेळेस आम्ही सोसायटीचा बाप्पा एन्जॉय केला बऱ्याच वर्षांनी. म्हणजे कॅनडा USमध्ये सार्वजनिक असायचे, पण हा म्हणजे सोसायटीचा बाप्पा आणि ते रोज काही ना काही इव्हेंट. आणि खूप वर्षांनी मी डान्स केला. सो आम्ही एक छोटंसं स्किट केलं होतं पहलगाम अटॅकवर आणि ते लोकांना सगळ्यांना खूप आवडलं. सो तुम्ही पण बघा याची एक ग्लिम्स.
तुम्ही बघितलंच आता ढोल ताशा काय जोरशोरात होता आणि विसर्जनात आम्ही सगळ्या सोसायटीच्या महिलांनी खूप एन्जॉय केलं, रील्स बनवल्या आणि खूप नाचलो. आणि बाप्पाला म्हटलं पुढच्या वर्षी लवकर या. आणि बघा तुम्ही आता व्हिडिओमध्ये आम्ही काय काय केलं. आणि नंतर तर खूप पाऊस आला, पण पाऊस आला तरी आमचा काही उत्साह थांबेना. सो असं बाप्पांचं विसर्जन केलं आणि हेच म्हटलं की बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, याच उत्साहाने आम्ही तुझी वाट बघू. त्यानंतर संध्याकाळी मग मी निघाली सासरी, तिकडे Ganpati बसला होता. सो तुम्ही पण बघा आता पुढे आमचा Ganpati.
होशी निजलाशा केशापासून सोडी सोडी
तुम्हारो दर्शन मेरो मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को बैरी विघ्न विनाशन मंगी वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव देवी.
आमच्या आईबाबांच्या सोसायटीतल्या Ganpati दर्शन घ्यायला आली आहे. सो तुम्हाला पण दाखवते यांच्या सोसायटीत कसा Ganpati बसला. सो त्यांच्या सोसायटीच्या क्लब हाऊसमध्ये बाप्पा बसले होते आणि असं छान त्यांनी अष्टविनायकचं डेकोरेशन केलं होतं आणि खूप छान वाटत होतं. मग मस्त टेस्टी पावभाजी खाल्ली. नंतर दुसऱ्या दिवशी माझ्या मैत्रिणीकडे Ganpati दर्शन आणि अथर्वशीर्ष पठण होतं. इतक्या वर्षांनी अथर्वशीर्ष म्हटलं आणि खूप छान वाटलं. अगदी असं काय म्हणू डिवाईन असं वातावरण झालं होतं.
तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं.
आमच्या घरचे क्यूट बाप्पांचं विसर्जन होतं आणि माझ्या मुलाने बघा असं लेटर लिहिलं होतं बाप्पाला, किती क्यूट ना. आणि पुढच्या वर्षी लवकर ये बाप्पा.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
माझा लुक एकदम ट्रॅडिशनल फुल टू मस्त दिसते ना. तुम्हाला फुल लुक माझ्या साडीचा दाखवते, कारण की मी आता चालली आहे गौरीसाठी आमच्या एका फ्रेंडकडे आणि माझा फुल लुक तुम्ही नक्की पुढे बघा. ही साडी खूप स्पेशल आहे. ही माझी बेबी शॉवरची आहे, जी माझं USला बेबी शॉवर झालं होतं. आम्ही इंडियन वेनी केलं होतं, सो तिकडे मी साडी नेसली होती.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी.
महालक्ष्म्यांचं बघा, मला इतक्या ठिकाणी इन्व्हिटेशन आलं होतं, पण हे बघा आम्ही आमच्या एका फ्रेंडकडे गेलो होतो. सो त्यांनी बघा किती छान महालक्ष्मी आहे त्यांच्या आणि इतकं छान नैवेद्य आम्हाला मिळाला. त्यानंतर मला बऱ्याच ठिकाणी फ्रेंड्सकडे मी संध्याकाळी गेली. सो सगळ्यांच्या महालक्ष्म्यांचं तुम्हाला पण मी दर्शन देते आहे. आणि येस, ह्या ज्या महालक्ष्मी बघताय माझ्या सिस्टर इन लॉकडच्या आहे. मी तिच्याकडच्या पहिल्यांदाच महालक्ष्म्या अटेंड केला, म्हणजे दर्शन घेतलं. त्यानंतर Ganpati बघा किती छान आहे. मग तिथे तर इतक्या गप्पा झाल्या, मी सगळे भेटलो, गप्पा केलं, खाल्लं आणि असं सगळं माझं Ganpati आणि महालक्ष्मी India तलं सेलिब्रेट झालं. खूपच बिझी डेज गेले, खूप बिझी दिवस गेले. सो तुम्ही पण Ganpati तुमचा खूप एन्जॉय केला असेलच ना? येस. सो काय करायचं आहे, चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्याच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.